शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी रविवार असल्यामुळं थोडं निवांत चालू आहे काम आमचं. आणि हे पहा, नवीन फुलं आलीत आमच्याकडे बागेत, लाल गुलाब आणि ते छोटंसं एक फूल, खूप छान अशी फुलं आलीत. आणि हे जे लिंबाचं झाड आहे त्यालाही खूप छान फुलं आलीत, आता त्याला लवकरच फळं लागतील. आणि वीरू पहा, वीरूला पण कळलं की काय आज संडे आहे. वीरू पण झोपलाय अजून. वीरू पण मस्त झोपलेला आहे. आवाज न करता मी त्याचं शूटिंग घेतलेलं आहे, नाही तर तो जागा झाला असता. किती छान झोपला आहे. वीरूचा पण संडे बहुतेक आज, त्यामुळं तो पण निवांत आहे. चिंचेच्या झाडाला पहा किती भरपूर अशा चिंचा लागलेत. आणि आज मला करायची आहे सोलाण्याची भाजी, शेंग सोलाना. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने करतात असा सुक्का शेंग सोलाना मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये मी रस्सा भाजी सोलाण्याची कशी बनवायची ते पण दाखवणार आहे. तर त्यासाठी आता मला त्या भाज्या सोलायची तयारी करायची आहे. त्याच्या आधी मी आपला हा फेरफटका मारते आहे बागेत. हे पहा किती सुंदर अशी छोटी छोटी फुलं आहे ती. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत पण असं निसर्ग सौंदर्य लपलेलं असतं. वीरू अजून उठलेला नाही आहे. वीरूला खूपच आज गाढ झोप लागलेली आहे. मस्त झोपलाय वीरू. लवकरच आता ह्या चिंचा तयार होतील, गाबोळतील. आणि आता मी करत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर पुरंदरमध्ये पारंपरिकरित्या केली जाणारी भोगीची भाजी की ज्याला आम्ही शेंगसोलाना म्हणतो, तर ती सुकी भाजी दोन प्रकारे करतात, एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी. तर रस्सा भाजी मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे आणि आत्ता मी सुकी भाजी कशी बनवायची शेंगसोलाण्याची तर ती दाखवते. तर त्यात आता मी काय घेतलेलं आहे की वाटाणे, हिरवे ओले वाटाणे घेतलेले आहेत, त्यानंतर हरभरे ओले हरभरे सोलून घेतलेले आहेत, गाजर घेतलेलं आहे, एक वांगं घेतलेलं आहे, एक मूठभर शेंगदाणे, एक गाजर, पापडी, पांढरी पापडी, वाल पापडी आणि आमच्याकडे काळी पापडी म्हणून मिळते ही अशी शेंग, तर ही अशी काळी पापडी ती एक शेंग ह्यात टाकलेली आहे. तर ह्या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता हे मी मिक्स अशी भाजी घेतलेली आहे. तर आता आमच्याकडे काय करतात, आधी ही गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून आधी हे उकळून घेतात. तर आता मी हे या भाज्यांच्यामध्ये एक ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ टाकून हे चांगलं उकळून घेते. तर हे पाहता कढईत मी पाणी टाकून ते उकळायला ठेवलेल्या आहेत भाज्या सगळ्या. तर त्यात आता एक चमचाभर मीठ टाकले आणि ह्याला एक छान उकळी येईपर्यंत आता ते उकळून घ्यायचं आहे. थोड्याशा अर्धवट भाज्या शिजल्या गेल्या पाहिजेत इतपत ते उकळवायचं. हे म्हणजे आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने असंच करतात सुक्कं, तर ते मी दाखवते तुम्हाला सुक्की भाजी कशी बनवायची. पण ही पण चवीला खूप छान लागते. अगदी अगदी कमी साहित्यात फक्त मीठ, मसाला आणि थोडासा कूट आणि फोडणीला तीळ घालतात त्यात. तर अशा प्रकारे ती भाजी खूप छान लागते. आणि रस्सा भाजी भाकरीबरोबर चोरून खायला रस्सा भाजी बनवतात, तर ती त्याची रेसिपी मी उद्या टाकणारच आहे. तर आत्ता मी ही सुक्या भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर हे पाहता पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि हे पाणी आणि भाज्या अशा अर्धवट शिजून निघलेल्या आहेत यात, या पाण्यात, गरम पाण्यात. तर आता ह्या चाळणीवर टाकून आपण स्टीम करून घ्यायचं आहे, हे गाळून घ्यायचं आहे. हे पाहता अशा गाळून घेतलेलं आहे चा चाळणीवर. आता त्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे थोडा एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, तीळ घेतलेला आहे छोटी अर्धी वाटी, हा गरम मसाला आहे आणि आपल्याला फोडणीचं साहित्य आणि आपला घरगुती जो मसाला असतो काळा मसाला, तर तो मसाला आपल्याला लागणार आहे. तर आता कढई इथे मी तापत ठेवलेली आहे, त्याच कढईत आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. तर ही सुकी भाजी करताना आपण कांदो कांदा आणि लसणाचा वापर नाही करणार आहोत, तर कांदा लसूण न वापरता ही भाजी करत आहोत. तर आता तेल तापले, तर त्यात मी आता फोडणी करून घेते. मोहरी, जिरं घातलेलं आहे. आणि मेन म्हणजे या फोडणीत आपल्याला तीळ घालायचे आहेत. आता हे सगळे तीळ आपण या फोडणीत घालणार आहोत. त्यानंतर हे मसाले घालायचे आहेत. हा घरगुती मसाला, गरम मसाला, हे घालून चांगलं हलवलं की ह्यात भाज्या घालून घ्यायच्या सगळ्या ह्या. गॅस बारीक केला आहे जरा आता. आणि ह्या भाज्या घालून छान परतायच्या. आणि त्यात आपल्याला आता हे कूट आणि खोबरं घालून घ्यायचं आहे. आता यात मी शेंगदाण्याचा कूट, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे, सगळे मसाले घातलेले आहेत. तर आता यात थोडंसं गरम पाणी घालून ते आपण थोडंसं अजून शिजून द्यायचं आहे चांगलं. तर आता मी यात थोडंसं गरम पाणी घालते. हे पहा, हे भाज्या बुडतील इतपत आपण त्यात गरम पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार त्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेते मी. आणि ह्या झाकण ठेवून आता हे परत आपल्याला त्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाल्यांची चव त्या भाज्यांना लागेल. हे पहा, आता मीठ घालून घेतलं आहे मी आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला पाच ते सात मिनिट लागतील. गॅस ऑन केला आहे पूर्ण. तर पाच मिनिट झालेत आता आणि मस्त अशी सुकी सोलाण्याची भाजी तयार आहे. आता मी भाकरी करून घेते. हे पहा किती छान दिसते, शिजले एकदम मस्त आणि कलर पण किती छान आला त्याला. ही झाली सुकी सोलाण्याची भाजी. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल रस्सा भाजी, शेंग सोलाण्याची रे रेसिपी रस्सा भाजीची, ती उद्या मी दाखवणार आहे. आणि आत्ता ही जी आपण केली आहे ती सुकी भाजी पारंपरिकरित्या आमच्याकडे करतात त्या पद्धतीने मी तुम्हाला ही दाखवलेली आहे. तर हे पहा, तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि सोलाण्याची शेंग सोलाण्याची सुकी भाजी अशी ही आजची रेसिपी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.